आम्ही गावाकडे राहतो या वाक्यात सगळंच येतं का? शेवाळलेल्या पायवाटेवरून, चिखलाच्या वाप्यातून चालायला शिकायला हवं. वळचं पाणी वाढलं तरी पाणी कापत जाता यायला हवं. म्हसरं लांब गेलीत तर कुक्कारी घालून बोलवता यायला हवं. हे सगळं बऱ्यापैकी जमत आलंयच. तर आज अहो गेलेत रात्रीची किरवी धरायला. धाकटे बाळासाहेब आणि हिंदुराव बाबा सोबत होतेच. चरणीला आलेली किरवी पकडण्यात हिंदुराव बाबा एकदम तरबेज आहेत. नेहमीच्याच ओळखीच्याच पायवाटेने जात असलो तरी रात्र आपल्याला वेगळीच दुनिया दाखवते. उन्हाळा असता तर ताऱ्यांच्यावर दिशा कळू शकते, पण असं पावसाळ्यात अनुभव हा मोठाच दिशादर्शक आहे. पाण्यात दिसणारे साप, आजूबाजूला जंगली प्राण्यांच्या अस्तित्वाचा आभास, एका ओढ्यातून दुसऱ्या ओढ्याकडे जाताना काट्याकुट्यातून काढलेली वाट, हा अनुभव एकदम थ्रिलिंग, शब्दात व्यक्त न करता येण्यासारखा. पण याची मजाच वेगळी आहे. आणलेल्या किरव्यांचे तीन वाटे पाडले. नांग मोडून आपला वाटा अहो घरी घेऊन आले. मस्तपैकी चहा घेऊन दिवसाची सुरुवात, तेही धो पाऊस पडत असताना. असं धगाला बसणे म्हणजे मागच्या जन्मीचं सुकृतच म्हणावं लागेल. हे रात्री उशिरा आले म्हणून किरवी तशीच ठेवली होती. सकाळी पिल्ल्याची गडबड सुरू झाली, मग हे नारळ फोडून द्यायला लागले. बरं, ह्यांचं काम इथंच थांबत नाही. खोबरं बारीक करून भाजूनही घेतलं. त्यात लेकीचीही मदत मोलाचीच. इकडं मी किरवी साफ करून पेंद काढलं आणि नांगड्या चेचल्या. नांगड्या चेचून झाल्यावर त्या वाटूनही घेतल्या. गरम पाण्यात ही जाडी भरडी पेस्ट घालून गाळ काढायचा व त्याचं पाण्याचा रस्सा करायचा. ही आमची पारंपरिक पद्धत आहे. तुमची काही वेगळी पद्धत असेल तर नक्की सांगा, ती पण ट्राय करूया आपण. हे होऊपर्यंत आहोनी कांदा, आलं, लसूण, तीळ, जिरं भाजून मिक्सर लावून वाटणही तयार करून घेतलं. हे सगळं मी चुलीवर करतेय म्हणून टोपांना सरांदा लावतीये. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे नक्की सांगा. पाऊस काय कमी नाहीच, पण मला सुक्यात हळदीचं पान खूप आवडतं म्हणून पिल्ल्याचा कोट अडकून पान घेऊन आले. रश्श्यातही या पानांची खमंग आणि सुगंध येतो. तयारी तर पूर्ण झाली, आता मुख्य रेसिपीला सुरुवात. सगळ्यात आधी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, पण फोडणी घालस्तवर पिल्ल्याला काही दम निघेना म्हणून फोडणी देतानाच एक नांगा इंगळ्यावर भाजत ठेवला. आधी सुक्कं करायचं होतं, त्यामुळे तेलात कांद्याची चरचरीत फोडणी टाकून त्यात थोडी हळद, चवीपुरतं मीठ आणि तयार केलेलं वाटण घातलं. तेल सुटेपर्यंत मसाला छान परतून घेतला. त्यात आमची घरगुती कोल्हापुरी चटणी घालून मिश्रण छान एकजीव करून घेतलं. तयार झालेल्या या ग्रेव्हीमध्ये किरव्यांचं पेंद, नांग घातलं. त्यात थोडंसं गरम पाणी ओतून मिश्रण छान हलवून घेतलं आणि माझी सिक्रेट ट्रिक हळदीचं पान या सुक्यामध्ये घालून वरती ताट ठेवलं. एक दहा मिनिटे छान शिजू दिलं. किरव्याचं सुक्कं तयार.
सुक्कं तयार होऊपर्यंत इंगळावर घातलेला नांगा पण भाजून तयार झाला होता. या नांग्याच्या आत असलेला हा पांढरा भाग जितका चवीला छान आहे ना, तितकाच तो प्रोटीनयुक्त आहे. लहानपणी जेव्हा आजोळी जायचे तेव्हा आई, मामा मला नांग भाजून द्यायचे आणि आता मी माझ्या लेकीला देते. भारी आहे ना? सुक्कं तयार झालं. आहा, काय तो सुगंध. आता रस्सा करण्यासाठी आणखी एक कांदा चिरून घेतला. सुक्याचं भांडं वायलावर ठेवून चुलीतली इंगळं वायलाकडे सरकवली, म्हणजे तिकडं सुद्धा इस्तू लागतो. चुलीवर रश्श्यासाठी भांडं ठेवून त्यात तेल टाकून मस्तपैकी चरचरीत कांद्याची फोडणी दिली. थोडंसं मीठ आधी टाकतीये, नंतर गरज वाटली तर पुन्हा टाकेन. थोडीशी हळद टाकून मगाशी तयार केलेलं वाटण घातलं. वाटण शिजल्यावर त्याला तेल सुटू लागतं. त्यात आमची घरगुती चटणी टाकून थोडासा ग्रेव्ही परतून घेतली आणि मग यामध्ये नांगड्या चेचून तयार झालेलं पाणी प्लस हवं तितकं गरम पाणी ओतलं. तयार रश्श्यात हळदीचं पान ठेवून एक उकाळा निघाला की किरव्याचा झणझणीत रस्सा तयार. यावर्षी पावसाळ्यात मिळणाऱ्या अशा कोणत्या गोष्टी तुम्ही खाल्ल्यात हे कमेंट करून नक्की सांगा. माझं कंटेंट जर आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच इन्स्टावर सुद्धा फॉलो करा. Bye bye.